नमस्कार, आपण पाहताय ठळक बातमी. कृष्णा भास्कर कुलकर्णी वधाच्या पुतळ्यासाठी संभाजी ब्रिगेड हायकोर्टात. प्रतापगडाच्या शिवप्रताप स्मारकासाठी न्यायालयीन लढा देणार संभाजी ब्रिगेड. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी किल्ले प्रतापगड, जिल्हा सातारा येथे उभारण्यात येत असलेल्या शिवप्रताप स्मारकाबद्दलची माहिती प्रसारमाध्यमातून दिली आहे. या माहितीमध्ये मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटले की, प्रतापगडाच्या पायथ्याशी 10 कोटी रुपये खर्च करून शिवप्रताप स्मारक उभारण्यात येणार आहे. या स्मारकाला घडविण्यासाठी दीपक थोपटे यांच्यासह 15 जणांची टीम गेल्या मागील 9 महिन्यांपासून कार्यरत आहे. शिवप्रताप स्मारकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचे पोट फाडून त्याचा कोथळा बाहेर काढलेल्या अफजल खान वधाचे शिल्प उभारण्यात येणार आहे. या अफजल खान शिल्प उभारणी कार्याबद्दल मंत्री मंगल प्रभात लोढा यांचे विशेष अभिनंदन आणि आभार देखील व्यक्त करतानाच संभाजी ब्रिगेडने या स्मारकामध्ये अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी याला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधावेळीच मारले होते, तरी छत्रपती शिवाजी महाराजांवर एकमेव वार करणाऱ्या या स्वराज्यद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी याला प्रतापगडावर शिवरायांनी तलवारीच्या एकाच फटक्यात जीवे मारले. या घटनेचे दृश्य शिल्प देखील शिवप्रताप म्हणून ओळखले जावे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. याच मागणीसाठी गेल्या महिन्यात संभाजी ब्रिगेडचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सतीश काळे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, जिल्हाधिकारी सातारा तसेच जिल्हाधिकारी पुणे यांना सविस्तर लेखी निवेदन देऊन मागणी देखील केलेली आहे. संभाजी ब्रिगेडने सरकारकडे केलेल्या मागणीला कोणत्याही प्रकारे राज्य सरकार तसेच मंत्री श्री लोढा यांच्याकडून प्रतिसाद आलेला नाही. यामुळे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सतीश काळे यांनी 12 ऑगस्ट 2024 रोजी अफजल खान वधाच्या पुतळ्यासोबतच कृष्णा भास्कर कुलकर्णी वधाचा पुतळा सुद्धा शिवप्रताप म्हणून प्रतापगडाच्या पायथ्याशी बसवावा या मागणीसाठी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. याची सुनावणी 19 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई हायकोर्टात होणार होती, परंतु ही सुनावणी आता 26 ऑगस्ट 2024 रोजी होणार असल्याचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सतीश काळे यांनी सांगितलं. सतीश काळे यांच्या वतीने ॲडव्होकेट योगेश पाटील, अब्दुल कादिर, गजानन वानखेडे, तौफिक शेख, क्रांती सहाने, वैभव जाधव, जगदीश बोहीर, उमेश यादव यांच्यासह अनेक वकिलांची टीम हायकोर्टात काम पाहत आहे, अशी माहिती सतीश काळे यांनी Sangava न्यूजला दिली. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.